महसूल प्रशासन, नगरपालिका आणि सर्व नागरिकांच्या संयुक्त विद्यमाने विट्यात येत्या 26 जानेवारीला सूर्य प्रतिमेच्या मानवी प्रतिकृती आणि पर्यावरण व्याख्यानाचा विश्वविक्रम नोंदवणार असल्याचे जिल्हाधिकारी विजयकुमार काळम पाटील यांनी विटा येथे बोलताना सांगितले. विटा येथील तहसील कार्यालयात सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी व नागरिकांची बैठक संपन्न झाली. यावेळी या घेणाऱ्या कार्यक्रमाचे नियोजन कसे असावे याबाबत चर्चा करून वापरण्यात येणाऱ्या मैदानाची पाहणी जिल्हाधिकारी विजयकुमार काळम पाटील व प्रशासनाच्या वतीने करण्यात आली. या उपक्रमासाठी विट्यातील नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहनही जिल्हाधिकारी काळम पाटील यांनी यावेळी बोलताना केले.
वर्ल्ड रेकॉर्ड विटा शहरामध्ये घेण्याचा योग हा विटेकरांना आला आहे, ही एक आनंदाची गोष्ट आहे. एक वर्ल्ड रेकॉर्ड जे आहे, जे आपण गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डला नोंदवतो इथं, ते रेकॉर्ड आहे पर्यावरण संरक्षणाच्या संदर्भामधलं. त्यावरती एक वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. दुसरं जे वर्ल्ड रेकॉर्ड आहे ते म्हणजे सूर्याची जगातील सर्वात मोठी मानवीय प्रतिकृती असं आपलं दुसरं रेकॉर्ड आहे. या दोन रेकॉर्डच्या अनुषंगाने डायरेक्ट या ठिकाणी सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी श्री गुण कुलकर्णी साहेब आले होते. त्याचप्रमाणे माझी पत्नी गवळी आणि त्यांचे बंधू, इथं जे असणाऱ्या तहसीलदार मॅडम, इथं जे असणारे SDO madam, त्याचप्रमाणे बहुतांशी या शहरामध्ये असणारे मुख्याध्यापक, शहराच्या असणाऱ्या नगरपालिकेचे मुख्याधिकारी, पोलीसचे अधिकारी, विविध खात्याचे अधिकारी हे आणि विटा कल्चरल ग्रुपचे असणारे सर्व आमचे लोक, त्याचप्रमाणे सेवन स्टारचे आमचे गणेशराव, त्यांचे सहकारी आणि काही नागरिक आणि ग्रामस्थ हे देखील या ठिकाणी आले होते. एक चर्चा झाली, त्यासाठी काही कमिट्या स्थापन करण्याचं ठरलं आणि 26 जानेवारीला हे दोन कार्यक्रम विटा शहरामध्ये घेऊन आपल्या जिल्ह्याची, आपल्या शहराची, आपल्या स्टेटची, आपल्या देशाची प्रतिमा आंतरराष्ट्रीय स्तरावर न्यावी हा या पाठीमागचा उद्देश आहे. दोन्ही कार्यक्रम हे सामूहिक कार्यक्रम आहेत, यामध्ये कुणाचं वैयक्तिक नाव गाव कुठंच नाही आहे. सूर्याची प्रतिमा करण्याच्या पाठीमागचा उद्देश हा आहे की आपल्या संस्कृतीमध्ये आपण सूर्याला देवता मानतो. जगाच्या अनेक संस्कृतीमध्ये सूर्याला देवता मानली जाते. त्यातून तीन गोष्टी आपल्याला मिळतात, एक तर लाईट, दुसरी हीट आणि तिसरी ग्रॅव्हिटी. या तिन्ही गोष्टी ह्या मानवी जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहेत. ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश नसतो त्या ठिकाणी जीवन नसतं. जे काही ऑक्सिजन निर्मिती करणारे वृक्ष आहेत, संवर्धन करणारे झाडं आहेत, या सगळ्याला सूर्याची गरज असते.
आपल्या सूर्याच्याबद्दल आपल्याला कल्पना आहे की आपल्या पृथ्वीचा जो आकार आहे त्याच्या 109 पट मोठा सूर्य आहे आणि त्याच्या 76% हा त्या ठिकाणी हायड्रोजन वायू आहे. ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड आणि निऑन हे याचं प्रमाण हे साधारणतः 25% आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर सूर्याचं महत्त्व आपल्याला माहिती आहे. आपल्या वेदामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये देखील सूर्यनमस्काराचा मोठ्या प्रमाणात प्रचार केला गेलेला आहे. तर माझा असा उद्देश होता की सर्वसामान्य माणसाला सूर्याच्या प्रतिकृतीमध्ये येऊन आपली स्वतःची भूमिका मांडता यावी, सूर्याचे काय फायदे ते जगापुढे जावेत, असा एक उपक्रम या ठिकाणी सामूहिकरित्या विद्यार्थी आणि या शहरातले नागरिक यांच्या मदतीने प्रशासनाच्या आणि नितीन गवळी यांच्या सहकार्याने घेतो आहे. दुसरा जो आहे तो म्हणजे पर्यावरण संरक्षण. आज प्रत्येक माणूस उठतो आणि सांगतो की पर्यावरणाचा ऱ्हास होत चालला आहे, पण पर्यावरणाचा ऱ्हास थांबवायला पुढे मात्र कुणीच येत नाही आहे. स्वतःच्या घरापुढचं झाड तोडायला सगळेच तयार असतात, पण स्वतःच्या घरापुढे झाड लावायला कुणीच तयार नसतं. म्हणून आपल्याला एक जगाच्या स्तरावरती एक संदेश द्यायचा आहे विट्यामधून की ही आजची काळाची गरज आहे की वृक्षारोपण झालं पाहिजे, वृक्ष संवर्धन झालं पाहिजे आणि पर्यावरण संतुलन झालं पाहिजे. पर्यावरण संतुलनामध्ये अनेक गोष्टी येतात, म्हणजे कार्बन डायऑक्साईडपासून ते ऑक्सिजनपर्यंत जे काय प्रदूषणं होतात ना, नदीतलं प्रदूषण आहे, पाण्यातलं प्रदूषण आहे, हवेतलं प्रदूषण आहे, आवाजाचं प्रदूषण आहे, हे सगळे पर्यावरणाला घातक अशा गोष्टी येतात. याचा एक संदेश आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. तर हैदराबादचे एक निष्णात असे व्याख्याते आहेत, त्यांचा आपण या ठिकाणी व्याख्यान ठेवतो आहे आणि त्या व्याख्यानामधून सुद्धा दुसरं वर्ल्ड रेकॉर्ड आपण या ठिकाणी करतो आहे की यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं, पण ज्यांना प्रत्यक्ष त्या रेकॉर्डचा सहभाग घ्यायचा आहे त्यांची नावं मात्र आमच्याकडे रजिस्टर्ड असली पाहिजेत. जेवढ्या लोकांची नावं रजिस्टर्ड असतील तेवढ्याच लोकांना त्या सर्कलमध्ये प्रवेश दिला जाईल. तेवढ्या लोकांना त्या ठिकाणी टी शर्ट आणि इतरच्या गोष्टी आवश्यक आहेत वर्ल्ड रेकॉर्ड त्या दिल्या जातील आणि ते वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न होईल.
Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.